छत्रपती घराणे प्रशांत डिक्कर यांच्या पाठीशी छत्रपती संभाजीराजे. शेगाव जळगाव जामोद मतदारसंघातील परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार प्रशांत काशीराम डिक्कर यांना आमदार बनविण्याचा विडा छत्रपती संभाजीराजे यांनी उचलला आहे. यापूर्वी जळगाव जामोद येथे झालेल्या विशाल सभेत राजे यांनी प्रशांत डिक्कर यांना मतदारांनी बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले आहे. तर आज पंधरा नोव्हेंबर रोजी परत प्रशांत डिक्कर यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित जळगाव जामोद ते शेगाव रॅलीसाठी हजेरी लावून छत्रपती घराणे प्रशांत डिक्कर यांच्या पाठीशी असल्याचे सांगून मतदारांना राजेंनी भावनिक साद घातली आहे. तसेच पॅथर सेनेचे दीपकभाई केदार यांनी सुद्धा गोरगरीब, सर्वसामान्य व शेतकरी शेतमजुरांच्या समस्या निवारण करण्यासाठी झटणाऱ्या प्रशांत डिक्कर यांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे. प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारार्थ आज पंधरा नोव्हेंबर रोजी छत्रपती संभाजीराजे व पॅथर सेनेचे दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद येथून भव्य दुचाकी व चारचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.